नमस्कार. गावात जर इंदूने शाळा बांधली तर इंदूला गावातले सगळेच मानायला लागतील आणि तिचं महत्त्व वाढेल आणि आपलं कमी होईल, अशी भीती मोठ्या बाईंना वाटत असते. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे ती भीती जाणवत असते. त्यांना रात्रीची झोप लागत नसते. त्यांनी इंदूला बऱ्याच प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला की इंदू, हे सगळं आपलं काम नाही, त्या पुढारी मोहितरावचं काम आहे. त्यावर इंदू म्हणत असते, अहो मोठ्या बाई, असं काय करताय तुम्ही? जर त्या पुढारी मोहितरावने हे काम केलं असतं ना, तर मला हे काम हाती घ्यायची गरजच पडली नसती. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, तरीही मला असं वाटतं तू या कामातून बाहेर पडावं. त्यावर इंदूने स्पष्टपणे म्हटलेलं असतं की नाही हा, आता मी टाकलेलं पाऊल अजिबातच मागे घेणार नाहीये. आणि अशात मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, आता मला हिच्या विरोधात षडयंत्र हे केलंच पाहिजे. आता मोठ्या बाईंनी मोहितरावचं ऑफिस गाठलेलं असतं. मोहितराव मोठ्या बाईंना आलेलं पाहून म्हणत असतात, काय मोठ्या बाई, तुमच्या सुनेने डोक्याला ताप करून ठेवला आहे, आता तो ताप काय तुम्ही डबल करायला आलात का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो माझ्या सुनेने जे काही केलंय ना त्याचा ताप मलाही झालाय आणि तो ताप कसा घालवायचा यावर मी सोल्युशन शोधून आणलं आहे. त्यावर आता मोहितराव म्हणत असतात, काय तुमच्याकडे चक्क तुमच्याच सुनेच्या विरोधात सोल्युशन आहे आणि ते तुम्ही आम्हाला सांगायला आलात, त्याचा तुम्ही सविस्तरपणे वापर करायचा ना. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो तो तुमच्यामार्फत होणार आहे, बघा प्रयत्न करा, सांगू का तुम्हाला? त्यावर मोहितराव म्हणत असतात, सांगा. मोठ्या बाई बोलू लागतात, बघा विचार करा, मुंबई शिक्षण मंडळाकडून या इंदूला जो काही निधी मिळणार आहे तो फक्त पास झालाय, अजूनही इंदूच्या हातात तो निधी मिळालेला नाहीये. याचा अर्थ तो निधी कधी येईल काही सांगता येत नाही. निधी यायला साधारण अजून महिना दीड महिनाही जाऊ शकतो. त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, मग तुम्हाला म्हणायचं काय आहे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव, हा जो महिना दीड महिना आहे ना याचाच तुम्ही बरोबर वापर करून घ्या. निधी यायच्या आधीच तुम्ही स्वतःचा पैसा खर्च करा आणि गावात शाळा उभी करा. काय ना, पैसा तुमचा लागेल तात्पुरता, पण नंतर जो निधी येईल तो तुम्हाला मिळणारच आहे ना. म्हणजे काय होणार आहे, निधी निधी मिळणारच, पण शाळा तुम्ही उभी केली म्हणून लोक तुमचे गुणगान गातील आणि इंदू तोंड कशी आपटेल. त्यावर आता मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई खरंच तुमच्याविषयी खूप काही ऐकलं होतं, पण आज ते समोरून बघितलं सुद्धा.
तुमच्या डोक्यामध्ये भन्नाट आयडियाचा संच दिसतोय मला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो तुम्ही माझ्यापेक्षा खूप लहान आहात, माझ्या मुलाच्याच वयाचे आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला मी एवढं सगळं सांगते आणि तुम्हाला एवढा मानसुद्धा देते. आता अशातच मोहितराव म्हणत असतात, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसंच करतो मी. आणि अशातच आता मोहितरावने नेमकी शाळा बांधायची कुठे असा विचार केलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, अहो काय विचार करताय, इंदू जिथे बांधणार आहे ना भूताच्या मळ्यावर तिथेच बांधा. त्यावर मोहितराव म्हणत असता, अहो काय बोलताय, तिथे तर आपण स्पष्टपणे नकार दिला होता ना की तिथे जर शाळा बांधली तर एकही पालक आपल्या पाल्याला पाठवणार नाही म्हणून, आणि आपण तिथेच शाळा बांधायची. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मग कुठे बांधायचा विचार आहे तुमचा? त्यावर आता मोहितराव म्हणत असतात, असं काय करताय मोठ्या बाई, आधी मला पैसा खर्च करायला भाग पडताय ना, मग तुम्ही तुमची देवळाकडील जमीन द्या ना, त्या जागेवर शाळा बांधतो. कसं आहे, थोडी गुंतवणूक मी करतो, थोडी जमिनीची गुंतवणूक तुम्ही करा. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय आमच्या जमिनीवर शाळा आणि तीही मोफत, अजिबात नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतात, वा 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 वा, म्हणजे माझ्याकडचा पैसा मी खर्च करायचा, पण तुम्ही मात्र तुमच्याकडे असलेली भन्नाट भरपूर जमीन तुम्ही द्यायची नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो विचार करा, तुमचा पैसा तुम्हाला 1-1.5 महिन्यात परत मिळणार आहे, पण माझ्या जमिनीचं काय? त्यावर आता मोहितराव म्हणत असतात, अहो नंतर त्या शाळेचं संस्थापक पद तुम्ही घ्या ना, तुम्ही चालवा ती शाळा, फी डबल करून टाकायची, आलं का लक्षात तुमच्या? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय म्हणजे त्यातूनही पैसा कमवण्याची संधी आहे का हातात? त्यावर मोहितराव म्हणत असतात, हो हो, खूपच मोठी संधी आहे. अशातच आता मोठ्या बाईंना समोरची सगळी स्वप्न दिसू लागतात की शाळा उभी राहिलेली आहे, शाळेत भरपूर मुलं येत आहेत आणि त्यांची फी आता मी डबल करणार आहे, मी त्या शाळेची संस्थापिका आहे. असं तसं आता मोठ्या बाई स्वप्नात बुडालेल्या असतात. इकडे आता बराच वेळ झालेला असतो, पण मोठ्या बाईंचा काही पत्ता नसतो, नेमक्या गेल्या कुठे? आणि अशातच आता अधोक्षजने थेट मोठ्या बाईंना फोन लावल्यावर मोठ्या बाईंनी तो उचललेला असतो आणि तेवढ्यात मोहितरावचा आवाज अधोक्षजच्या कानी पडलेला असतो आणि अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, अच्छा म्हणजे आई मोहितरावच्या ऑफिसमध्ये आहे, तर नक्कीच या दोघांमध्ये इंदूच्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्लॅन असेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, वा आई वा, म्हणजे तू इंदूच्या विरोधात तिथे बसून षडयंत्र रचतेस काय? पण लक्षात ठेव, हे अजिबात चालणार नाहीये. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, तू फोन ठेव, आला मोठा शाणा माझ्याशी बोलतोय. आणि इकडे इंदूला अधोक्षजने सगळं काही सांगितलेलं असतं आणि इंदू म्हणत असते, नक्कीच मोठ्या बाई शाळेच्या विरोधात काहीतरी प्लॅन बनवण्यासाठी मोहितरावला भेटायला गेले असतील.
त्यावर आता थेट व्यंकू महाराजही म्हणत असतात, इंदू काळजी करू नकोस, तू काही करू शकत नाही तो मोहितराव. तो मोहितराव फक्त बिंडोक आहे, त्याला स्वतःची अक्कल वापरता येत नाही. नक्कीच वहिनी त्याला काहीतरी डिट्टो समजवायला गेले असतील. इकडे आपण पाहतोय मोहितरावने आता दुसऱ्या दिवशी गावात येऊन थेट विठूच्या वाडीतील देवळाकडील जमिनीवर शाळा बांधत असल्याचं अनाऊन्समध्ये म्हटलेलं असतं आणि गावात आता एकच खळबळ माजलेली असते की मोहितराव आता स्वतः शाळा बांधणार आहे. याचा अर्थ आता मोहितराव स्वतःच्याच पैशाने शाळा बांधतोय की काय, अशी आता मोठी विचार करण्याची युक्ती या इंदूमध्ये आलेली असते. आणि इंदू म्हणत असते, असं जर असेल तर होऊ दे, म्हणजे कसं आहे, शेवटी गावात शाळा होणं हे महत्त्वाचं. आणि त्यास इंदूनेही आता थेट दुजोरा दिलेला असतो. इंदू म्हणत असते, जर गावात शाळा मोहितराव बांधणार असतील तर चांगली गोष्ट आहे, आपण त्यांच्या शाळेचं उद्घाटन करू. अचानकपणे असं इंदूने म्हटल्यामुळे मोहितराव गडबडतो आणि तो लगेचच बोलू लागतो, म्हणजे तू शाळा बांधणार नव्हतीस का? त्यावर इंदू म्हणत असते, गावात शाळा होण्याशी मतलब आहे, मी बांधू काय तुम्ही बांधा काय, हिशोब एकच आहे, मुलं शिकणार तर आहेतच ना. त्यावर आता मोठ्या बाईंच्या मनात थेट खळबळ माजलेली असते. ती मनातल्या मनात म्हणत असते, म्हणजे मी मोहितला जाऊन सांगितलं ते चूक केली का नाही, का चूक केली आहे, एवढा मोठा प्रश्नामध्ये ती अडकून बसते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.